Dharmsathi Live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
मंत्री गिरीश महाजन यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी भाजप महानगर व जिल्ह्याच्या वतीने साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजपा नेते, खासदार, आमदार, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गिरीश भाऊंना वाढदिवसाच्या, गिरीश भाऊंना वाढदिवसाच्या, गिरीश भाऊंना वाढदिवसाच्या.
शुभेच्छा, कारण गरिबाची सेवा खरं भाऊंची हो की आरोग्य दोष म्हणून राहिलेली आणि मोठे गरिबांचेच आशीर्वाद हे कार्यकर्त्यांना आदरणीय नेते नामदार गिरीश भाऊंना मिळत असतात आणि कामाची प्रेरणा देत असतात. आदरणीय नामदार गिरीश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कोरलं ते सन्माननीय नामदार, आमच्या राज्याचे नेते आणि संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सकाळपासून आज या ठिकाणी महानगरात सेवाभावी उपक्रम राबवले जात आहेत. त्यात आज वृक्षारोपण झालं आहे. आज आपल्या सिव्हिलमध्ये गरजू लोकांना आपण या ठिकाणी फळवाटप केले, अन्नदान वाटप केले. आता आपण रक्तदान शिबिर पण या माध्यमातून घेतोय. आणि भाऊंनी ज्या पद्धतीने जनतेसाठी आपलं आयुष्य पूर्णपणे व्यतीत केलं आहे, व्यतीत करतायत, त्या भाऊंचा वाढदिवस सामाजिक कामामधनंच व्हावा ही भाऊंची इच्छा असल्यामुळे भाऊ कधी वाढदिवस साजरा करत नाही, पण सामाजिक कामातनं वाढदिवस साजरा करायला भाऊंचे निर्देश असल्याप्रमाणे आज या ठिकाणी सगळे कार्यक्रम संपन्न होत आहेत. सगळ्या जनतेच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी भाऊंना खूप उदंड आयुष्य लाभो आणि भाऊकडं खूप सेवा घडो या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देते, थांबते.